नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र पोलीस विभागामध्ये विविध प्रकारच्या प्रवर्गामध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि उल्लेखनीय प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात येते. 1 मे 2024च्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्तालय नाशिक शहर पोलीस दलातील एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, तीन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, 15 पोलीस हवालदार आणि दोन पोलीस अंमलदार तसेच मध्यवर्ती कारागृहाकडील एक पोलीस उपअधीक्षक, एक पोलीस हवालदार असे एकूण 24 पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आपले सेवा कालावधीत विविध ठिकाणी केलेल्या उल्लेखनीय कामकाजाबद्दल पोलीस महासंचालक यांचे पदक घोषित करण्यात आले. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली 1 मे 2024 रोजी पोलीस आयुक्त कार्यालयातील प्रांगणात पोलीस महासंचालक पदक विजेते पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. पोलीस आयुक्त नाशिक शहर पोलीस दलातील तसेच मध्यवर्ती कारागृह नाशिक रोड येथील अधिकारी आणि अंमलदार यांचा पुष्पगुच्छ, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर पोलीस दलातील जास्तीत जास्त पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना पोलीस महासंचालक यांचे पदक घोषित झाल्यामुळे सर्वांना शुभेच्छा देऊन पदक विजेते अधिकारी आणि अंमलदार यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस दलातील इतर अधिकारी आणि अंमलदार यांना प्रेरणा मिळेल असं मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मराज बांगर यांनी करून डॉक्टर सीताराम कोल्हे, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. तर सत्कार कार्यक्रमासाठी श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1चे किरणकुमार चव्हाण तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त मुख्यालयाचे चंद्रकांत खांडवी आणि सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी तसेच पोलीस महासंचालक पदक विजेते तसेच त्यांचे कुटुंबीय आणि इतर पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.